हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या मंगळवार चौदा ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. कान्हाने चक्क सखीच्या आवडीची कृष्णावर नसलेली म्हणजेच कांदा नसलेली भजी बनवलीत आणि कान्हाने दुसरा राऊंड जिंकलाय. मग हे नेमकं घडलं तरी कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सखीच्या स्वयंवराचा दुसरा दिवस असतो, दुसरा राऊंड सुरू होणार असतो, सगळी तयारी झालेली असते, सगळे कंटेस्टंट सुद्धा आलेले असतात आणि तेवढ्यात महाराणी म्हणजेच सरकार तेथे येते. सरकारचं स्वागत तुतारी वाजून होतं आणि सरकार आपल्या सिंहासनावर जाऊन बसू लागते, पण दरवाजा बंद असतो. शीना तिला थांबवते आणि म्हणते, थांबा सरकार, सखी मॅडमनी सांगितलंय की जोपर्यंत त्या येत नाही आतमध्ये कुणीही जायचं नाही. त्यामुळे सरकार खूप चिडते आणि ती विचारते, कुठे आहे सखी? तर शीना सांगते, मला नाही माहीत, येतील थोड्या वेळात. सरकारला आणखीनच राग येतो आणि ती शीनावर चिडून म्हणते, तू तुझं काम नीट नाही करत आहे असं वाटतं. शीना आणखीनच घाबरते, पण त्याच वेळेस एक मेना तेथे येतो आणि या मेन्यामध्ये सखी असेल की नाही ही शक्यता सगळ्यांना वाटते. सरकार शीनाला म्हणते, जाऊन पहा सखी त्या मेन्यात आहे का, नाहीतर कालसारखं सर्वांना उल्लू बनवत असेल. शीना या मेन्यात जाऊन पाहते तर सखी तेथे असते. सखीला पाहून सर्वांनाच खूप आनंद होतो. सखी बाहेर येते आणि सरकारचा चेहरा पाहून विचारते, सरकार तुम्हाला काय वाटलं, मी कालसारखं आज सुद्धा मेन्यात नसेल का? तुम्ही एवढं टेन्शन का घेताय तेच मला कळत नाहीये. सखी ही बाहेर येते आणि म्हणते, मला माहितीये तुम्हाला सर्वांना प्रश्न पडला असेल की आजचा राऊंड नेमका काय असेल, आज काय होणार आहे, तुमची उत्सुकता मी आता येथे थांबवते असं म्हणून ती दरवाजा उघडायला सांगते आणि दरवाजा उघडताच सर्वात आधी आतमध्ये जाते. आपल्या आधी सखी आतमध्ये गेली, पहिला मान तिने मिळवला म्हणून सरकार खूप चिडते पण काहीच बोलत नाही. पत्रकार, कंटेस्टंट, फॅमिली मेंबर सगळेजण आतमध्ये येतात तर तेथे किचनचा सेटअप करून ठेवलेला असतो. तेथे सगळा भाजीपाला, गॅस हे सगळ्या वस्तू असतात. हे पाहून सगळे कुजबूज करू लागतात की आजचा राऊंड किचनचा दिसतोय असं वाटतं. सखीला स्वयंपाक बनवणारा नवरा हवा आहे म्हणूनच तिने हा राऊंड ठेवलाय. ज्याला चांगला स्वयंपाक बनवता येतो तोच हा राऊंड जिंकेल असं सगळे म्हणू लागतात. सखी ही काहीच बोलत नाही आणि फक्त स्माईल करत असते. जो पुजारी असतो तो म्हणतो, मला तर खूप छान स्वयंपाक बनवता येतो, मला काय काय छान बनवता येतं असे सगळेजण सांगू लागतात. पण कान्हा काहीच बोलत नाही. सखी म्हणते, तुम्ही सगळ्यांनी बरोबर ओळखलंय, आजचा राऊंड हा तुमच्या स्वयंपाक कौशल्याचा असणार आहे. कोणाला किती छान अन्न बनवता येतं याचा असणार आहे. कारण मी सखी कामते, मला स्वयंपाक नाही बनवता येत, पण कधी मला काही चांगलं खावंसं वाटलं तर माझ्या नवऱ्याने माझी ती इच्छा पूर्ण करावी, त्याला ती करता आली पाहिजे आणि ज्याच्यात हे स्किल असेल तोच हा राऊंड जिंकेल. सगळेजण चांगलेच खुश होतात आणि पुन्हा एकदा चर्चा करू लागतात की मला हे बनवता येतं, मला ते बनवता येतं. तर सखी म्हणते, पण तुम्हाला आज असा एक पदार्थ बनवायचा आहे जो एकदम कुरकुरीत असतो, खमंग असतो आणि पावसाळ्यात तो खायला खूप मजा येते.
तेव्हा कान्हा म्हणतो, म्हणजे तुला भजी खायचीत का? सखी म्हणते, एकदम बरोबर ओळखलं, आज जो सर्वात टेस्टी भजी बनवेल तोच हा राऊंड जिंकेल. त्यामुळे सगळेच खुश होतात. विकी म्हणतो, मला तर खूप छान भजी बनवता येतात. दुसरा कंटेस्टंटही म्हणतो की मला तर एकदम भारी भजी बनवता येतात. तेव्हा सखी कान्हाला विचारते, तू का काही बोलत नाहीये, तुला भजी बनवता येत नाही का? तर कान्हा म्हणतो, मला येतात, पण कालच्या राऊंडवरून मला समजलंय की आजचा राऊंड एवढा सोपा नसेल की चांगली भजी बनवली आणि जिंकलं, नक्कीच त्यामध्ये काहीतरी ट्विस्ट असेल. सखी म्हणते, तू एकदम माझ्या मनातलं ओळखलं, या राऊंडमध्ये सुद्धा एक ट्विस्ट आहे आणि तो ट्विस्ट असा आहे की, तर इकडे कान्हाचा मित्र दाभाडे मावशीच्या घरात बसून हा लाईव्ह प्रक्षेपण पाहत असतो. दाभाडे मावशी सुद्धा हे पाहते आणि म्हणते, सखी हे काय करते, फक्त भजी बनवणारा नवरा ती करणार आहे का, ती खूप मोठी चूक करते. तर कान्हाचा मित्र म्हणतो, मला सुद्धा भजी खाण्याची इच्छा होते. तर दाभाडे मावशी म्हणते, काही भजी खायची नाही, हे काय हॉटेल आहे का, सखी जी चूक करते ती मी नाही करणार. तर इकडे सखी ही सर्वांना सांगते, तुम्हाला भजी तर बनवायची आहे, पण यामध्ये एक मोठा ट्विस्ट आहे, तुम्हाला भजी बनवताना कृष्णावळ नाही वापरायची आहे. हे ऐकून सर्वांनाच आश्चर्य वाटतं आणि सगळे कुजबूज करू लागतात, हे कृष्णावळ नेमकं काय? तेव्हा सरकार ही कान्हाकडे पाहते की तुला माहितीये का? कान्हा नकारार्थी मान डोलावतो. सरकार कान्हाला म्हणते, ठीक आहे मी तिला विचारते. आणि ती सखीला विचारते, हे कृष्णावळ काय आहे? तर सखी म्हणते, हा तर मोठा ट्विस्ट आहे, कृष्णावळ काय आहे हे ज्याला माहीत असेल त्याने ते नाही वापरायचं आणि भजी बनवायची, आणि जो कृष्णावळ न वापरता टेस्टी भजी बनवेल तोच हा राऊंड जिंकेल. सगळेजण विचार करू लागतात की हे कृष्णावळ नेमकं प्रकरण तरी आहे तरी काय. इकडे दाभाडे मावशी सुद्धा हे ऐकते आणि खुदू खुदू हसू लागते. किरण विचारतो, मावशी काय झालं, तुम्ही का हसताय? तू सखीला याबद्दल आयडिया दिली होती का? तू सखीला हे सांगितलं होतं का? तर दाभाडे मावशी सांगते, मी तिला कोणतीच आयडिया दिली नाहीये. ती जेव्हा मागे आपल्या घरी आली होती मी तिला झुणका भाकर करून देत होते, तेव्हा तिला मी सक्त सांगितलं होतं कृष्णावरबद्दल आणि तिने हेच लक्षात ठेवलंय. इकडे अँकर ही सर्वांना विचारते, तुम्हाला कृष्णावरचा अर्थ माहितीये का? कृष्णावर न वापरता भजी बनवायची आहे आणि मगच ते जिंकणार. कान्हाला सुद्धा कृष्णावरचा अर्थ माहीत नसतो, विकीला माहीत असण्याचा तर प्रश्नच नसतो. सखी म्हणते, तुम्ही सर्वांनी कृष्णावर न वापरता भजी बनवायची, माझ्यासमोर भजी घेऊन यायची, उखाणा घ्यायचा आणि मग मला भजी भरवायची. ज्याची भजी सर्वात जास्त टेस्टी असतील आणि त्यात कृष्णावर नसेल तोच जिंकेल. अँकर सगळ्यांना लगेचच तयारी करायला सांगते. सगळे कंटेस्टंट या कुकिंगसाठी तयार होऊ लागतात, ॲप्रन घालतात, पण कृष्णावर नेमकं असेल तरी काय हाच विचार ते करत असतात. गौतम सखीला विचारतो, सखी काय भारी राऊंड ठेवलाय तू, आणि मला नाही वाटत यामध्ये कोणाला कृष्णावरचा खरा अर्थ माहीत असेल, तुला माहितीये का? तर सखी नकारार्थी मान डोलावते. गौतम म्हणतो, जाऊ दे, तुला पण माहितीये आणि आम्हाला दोघांना पण माहितीये. उर्मिला कृष्णावरचा अर्थ जाणून घेण्याचा प्रयत्न करते पण तिला काहीच कळत नाही.
सखीला आठवतं की जेव्हा ती दाभाडे मावशीच्या घरी गेली होती आणि कांदा कापत होती तेव्हा ती मावशीला म्हणाली की मावशी, मला कांद्याचा खूप त्रास होतोय, ते मला रडवतंय. मावशीने तिला तेव्हा समजावून सांगितलं होतं की कांद्याला कृष्णावळ असं म्हणतात आणि ज्या गोष्टीबरोबर कृष्णाचं नाव जोडलं गेलंय त्या गोष्टीला कधीच नाव ठेवायचं नसतं, त्यामध्ये सुद्धा एक चांगलेपणा नक्कीच असेल. सखीला हे आठवतं आणि त्या दिवसावरूनच तिला ही कृष्णावळची आयडिया सापडलेली असते. सगळेजण भजी बनवण्याची तयारी सुरू करतात. कान्हा एक एक भाजी उचलत असतो, तर विकी हा कालप्रमाणेच पहिल्या राऊंडप्रमाणेच पूर्णपणे कान्हाला फॉलो करत असतो. कान्हा जे करेल ते योग्य असेल आणि मीच हा दुसरा राऊंड जिंकेल असं त्याने ठरवलेलं असतं. त्यामुळे कान्हाला सुद्धा हे समजतं की हा आपल्याला पाहतोय आणि आपल्याला फॉलो करतोय, आज याला चांगलाच धडा शिकवायचा असा विचार करून कान्हा एक एक भाजी हातात उचलतो आणि ठेवून देतो आणि विकी सुद्धा तसंच करत असतो. परशुराम आणि मीनाक्षी हे पाहतात आणि हा विकी किती मूर्ख आहे असं त्यांना वाटतं. सखी सगळ्या कंटेस्टंटकडे पाहत असते. कान्हा जे काही करतोय तेच विकी करत असतो. आता याला चांगलाच धडा शिकवतो असं म्हणून कान्हा एक मिरची घेतो आणि हिरवी मिरची चक्क तोंडात ठेवतो. विकीला वाटतं की कान्हाने मिरचीच खाल्लीये म्हणून विकी सुद्धा ही मिरची घेतो आणि खातो, पण कान्हाने मिरची खाल्लेली नसते. तो विकी समोर ही मिरची बाहेर काढतो. त्याने मिरची खाल्लेली नसते, पण मिरची खाल्ल्यामुळे कान्हाला खूप तिखट लागतं, त्याला ठसका लागतो आणि तो अशी चांगली धावपळ होते. तो पाणी पितो. हे पाहून सगळेजण त्याच्यावर हसू लागतात. अँकर म्हणते, चला आता भजी बनवायला सुरुवात करूया. या राऊंडला सुरुवात होते. सगळेजण भजी बनवू लागतात. कुणी कांदा कापत असतं, कुणी बेसनपीठ कालवत असतं. सखी प्रत्येक कंटेस्टंट जवळ येते आणि कोण काय करतंय हे पाहू लागते. सगळेजण कांदा वापरत असतात, त्यामुळे तिला सगळ्यांचंच आश्चर्य वाटतं. तेव्हा विकी हा सखीला म्हणतो, पहा तुझ्यासाठी मस्त कांदा भजी बनवतो. सखी त्याच्याकडून पाहून हसते पण काहीच बोलत नाही. तर सरकार मीनाक्षी आणि उर्मिलाला बोलवते आणि विचारते, तुम्हाला कृष्णावळचा अर्थ माहितीये का? तर या दोघी सांगतात, आम्हाला माहित नाहीये. सरकार त्यांच्यावर चिडून म्हणते, तुम्ही दोघी काहीही कामाच्या नाही आहात, निघा इथून. ती या दोघींना हाकलून लावते. तर सगळे कंटेस्टंट सखीसमोर फुशारक्या मारत असतात की आम्ही सगळ्यात भारी भजी बनवणार, पण सखीला दिसतं की सगळेच कांदा वापरताय आणि कृष्णावळचा अर्थ कोणाला समजलेला नाहीये. कान्हा सुद्धा कांदा वापरतोय हे पाहून तिला आश्चर्य वाटतं. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सखी ही कृष्णावळ म्हणजे कांद्याबद्दल बोलत होती हे फक्त कान्हाला समजणार आणि कान्हा हा कृष्णावळ न वापरता, कांदा न वापरता अगदी खमंग खुसखुशीत रुचकर भजी बनवेल. ती एकदम भारी डेकोरेट करून आपल्या सखीसमोर घेऊन येईल आणि उखाणा घेऊन सखीला ही भजी भरवणार आणि सखीला विचारणार, आवडले की तुम्हाला भजी? आणि आता तुम्हीच सांगा, तुमच्या आवडीची आणि तुमची अट पूर्ण करणारी भजी मी बनवलीत की नाही? सखी हो म्हणणार आणि चक्क कान्हाचं नाव विनर म्हणून डिक्लेअर करणार. म्हणजे कान्हाने सखीच्या स्वयंवराचा दुसरा राऊंड जिंकलाय. पहिला राऊंड हा कान्हाने नाही तर विकीने जिंकला होता आणि दुसरा कान्हाने जिंकलाय आणि आता फक्त शेवटचा राऊंड बाकी आहे. म्हणजेच आता कान्हा आणि विकीमध्ये फायनल होणार. मग ही फायनल कोण जिंकणार हे तर पुढील काही एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.